स्पर्धा परीक्षेच्या मुलांचे प्रश्न, तरुणांचे प्रश्न, तरुणींचे प्रश्न हे सगळे घेऊन त्याच्यामध्ये स्पर्धा परीक्षेच्या आणि विशेषतः बाकी इतर विद्यार्थ्यांचे, तरुणांचे प्रश्न घेऊन मी महाराष्ट्रभर फिरणार आहे. आणि एक राज्यव्यापी आंदोलन, एक राज्यव्यापी लढा या राज्यामध्ये स्पर्धा परीक्षेच्या मुलांना घेऊन मला उभा करायचा. की रविकांत तुपकरांनी संघटना का सोडली, तर मी तुम्हाला पहिले सांगेन की मी संघटना सोडली नाही, मला काढलं. मला संघटनेतच काम करायचं होतं, परंतु राजू शेट्टींच्या डोळ्यामध्ये मी खुपत होतो, म्हणून राजू शेट्टींनी थातुरमातुर कारण देऊन मला बाजूला केलं. एखादा कार्यकर्ता नामारूपाला आला, त्याला जनाधार मिळाला की लगेच त्याचे पंख छाटायचे. पण दुःख या गोष्टीचं आहे की कार्यकर्त्याचं जगणं तुम्ही समजून घेणार आहे की नाही. पूर्णपणे बावीस वर्ष आयुष्याची चळवळीची राजू शेट्टीं सांगतील तशा पद्धतीनं आम्ही घालवली. त्यांचा आदेश हा शिरसावंद्य मानला. पण मी त्यांच्या एका शब्दावर लाल दिवस सोडून एसटीने गावाकडे आलो हे सांगतच नाही ते. एम पी एस सीचं पहिलं आंदोलन करणारा पण मीच होतो आणि शेवटचं आंदोलन करणारा किंवा आरपारचं आंदोलन करायची वेळ सरकारने आमच्यावर आणून देऊ नये स्पर्धा परीक्षेच्या पोरांसाठी, एवढं मला सरकारला या निमित्तानं सांगायचं आहे.